गेल्या वर्षीच्या गळीत हंगामात FRPची रक्कम दिल्यानंतर साखर कारखानदारांनी 50 आणि 100 रुपये प्रतिटन जादा देण्याचं मान्य केलं होतं. शासनानं सुद्धा याची जबाबदारी घेतली होती, मात्र अजूनही त्याची पूर्तता झालेली नाही. त्यामुळे राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या 150व्या जयंतीचं औचित्य साधून स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं 26 जून रोजी कागल ते Kolhapur अशी कैफियत यात्रा काढण्यात येणार आहे, अशी माहिती संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी आज Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना दिली. शक्तीपीठ महामार्गासाठी जमीन संपादन रद्द केल्याची शासनाची घोषणा फसवी असून हा महामार्ग रद्द झालाच पाहिजे, अशी मागणीही शेट्टी यांनी केली आहे.
राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची 150वी जयंती मोठ्या उत्साहानं साजरी करण्याची तयारी शासन आणि प्रशासन करत आहे. मात्र शाहू महाराज यांनी शेतकरी हिताचे जे निर्णय घेतले त्या आदर्शावर शासन चालत नाही. गेल्या वर्षीच्या गळीत हंगामात FRPची रक्कम दिल्यानंतर साखर कारखानदारांनी 50 आणि 100 रुपये प्रति टन जादा देण्याचं मान्य केलं होतं. त्यासाठी 10 तास महामार्ग रोको आंदोलन केल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही मागणी अंमलात आणण्याची जबाबदारी घेतली होती. मात्र अजूनही त्याची पूर्तता झालेली नाही. त्यामुळं राजर्षी शाहू महाराजांच्या 150व्या जयंतीचं औचित्य साधून स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं 26 जून रोजी कागल ते Kolhapur अशी कैफियत यात्रा काढण्यात येणार आहे. शाहू जनक स्थान ते समाधीस्थान असं या यात्रेचं स्वरूप असून त्यामध्ये 150पेक्षा अधिक शेतकरी आणि कार्यकर्ते सहभागी होतील असं शेट्टी यांनी सांगितलं.
शक्तिपीठ महामार्ग रद्द करावा आणि सरकारनं मध्यस्थी केल्याप्रमाणे शेतकऱ्यांचे 100 रुपये द्यावे, त्या मागणीसाठी शाहू महाराजांचं जनक स्थळ ते शाहू महाराजांची स्मृतीस्थळ या ठिकाणी शेतकऱ्यांची 150 पोरं घेऊन 26 जून रोजी शाहू जयंतीला सकाळी 8 वाजता कैफियत यात्रा घेऊन मी Kolhapur ला जाणार आहे.
संपादन रद्द केल्याची शासनानं केलेली घोषणा फसवी आहे. या महामार्गासाठी होत असलेला वाढता विरोध पाहून आंदोलक आणि शेतकऱ्यांचं लक्ष दुसरीकडे वळवण्यासाठी शासनानं ही घोषणा केली आहे. केवळ जमीन संपादन थांबवल्याचा निर्णय जाहीर करण्याऐवजी महामार्ग रद्द केल्याचा GR शासनानं काढावा अशी मागणीही शेट्टी यांनी केली आहे. केंद्र सरकारनं 2 दिवसांपूर्वी 45 पिकांसाठी जाहीर केलेला हमीभाव म्हणजे शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचा प्रकार आहे. जाहीर केलेले हमीभाव उत्पादन खर्चाशी निगडीत नाहीत, त्यामुळं ती केवळ ॲडजस्टमेंट असल्याची टीका शेट्टी यांनी केली आहे. राज्यातील विधानसभा निवडणुका लढवण्यासंबंधीचा निर्णय शनिवारी होणाऱ्या संघटनेच्या कोर कमिटीत घेतला जाईल असंही शेट्टी यांनी स्पष्ट केलं. ज्यांचा शेतकरी चळवळीशी काहीही संबंध नाही त्यांनी चळवळीवर बोलू नये असा टोलाही शेट्टी यांनी सदाभाऊ खोत यांना लगावला. यावेळी जालंधर पाटील यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.